त्यामध्ये काल तुम्ही थांबा काल स्वतः अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना राज्याच्या वतीनं सचिन हे बोलू द्या ना हे अ पोलीस पो बोलू द्या एक मिनिट अरे बोलू द्या ना थांबा थांबा एक मिनिट थांबा जरा तुम्ही तुम्ही माझा ऐका काल त्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी एक मिनिट तुम्ही आता माझा ऐका मी तुम्ही ऐका एक मिनिट तुम्ही माझा आता ऐका एक मिनिट एक मिन। एक मिन। त्यामध्ये काल तुम्ही थांबा था था हो। काल स्वतः अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना राज्याच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे स्वत बच्चू कडू साहेबांचा फोन मुख्यमंत्र्यांना लावून दिला दोघांची चर्चा झाली बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्या ज्या मागण्या आहेत असं मागण्या वेगवेगळ्या वेग त्यांच्या का काही वेगवेगळ्या वेग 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 मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण एक समिती करू त्या समिती तुम्हालाही घेतो म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं समिती केली जाणार त्या समितीमध्ये बच्चू कडूंना पण इन्वॉल्व्ह करणार आणि ती समिती त्याच्याबद्दलचा अहवाल राज्य सरकारला देईल आणि मग राज्य सरकार त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला जे झेपेल राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्या करता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे हा चला आता आता त्याच्याचबद्दल त्याच्याचबद्दल मीटिंग झाली त्याला सांगितलं ना की त्या विषयाच्या एक अशी मागणी करून चर्चा होत नसते त्याबद्दल कमिटी केलेली आहे कमिटी करून ती निर्णय बाजूला घेऊन सांगितलंय समजून पोलीस आता त्यांना सांगितलेलं त्यांना घेऊन जावा बाजूला तुम्ही आता मी व्यवस्थित सांग ताई मी इतकं व्यवस्थित सांगितलेलं आहे हे बरोबर नाही तुमचं चर्चा करायला तयार आहे स्वतः पालकमंत्री गेलेत असं तुम्ही म्हणता आम्हालाही वाटतं अनिल शेतकऱ्यांचे प्रतिनिधी चला